जिल्हा परिषदेवर अंगणवाडी सेविकांचा घेरावा आंदोलन गेली पस्तीस दिवस झाले अंगणवाडी सेविकांना वेतन मिळावे यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे असे असताना शासनाने अंगणवाडी सेविकांना दबाव तंत्राचा वापर करून कामावरून कमी करण्याची धमकी देत आहे या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा परिषद कार्यालय कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन संघाच्या वतीने कॉम्रेड आप्पा पाटील व जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेला घेराव आंदोलन सावित्रीबाई फुले यांच्या रूपातील आंदोलन करण्यात आले हा आंदोलन झाले तालुका झाल्या आजार महिन्यावर तीन दिवस तरी सुद्धा या सरकारने काही कुठल्याच गोष्टीची धक्का नाही आणि सर सरळ मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी आंगवड शरी माणसं वाढू शकत नाही परवाच्यामध्ये पण मला असं हे सरकार काय करतं मला कळत नाही माननीय गडकरी आहेत त्यांनी सुद्धा म्हणतात की मी काही निर्णय घेऊ शकत नाही तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही तर त्या जागेवर का बसलाय सगळ्या पालकांचं तुम्हाला कशात का म्हणजे कळत नाही तुम्हाला थोडं कसं बसू नका ती कशी तुम्ही सोडावी असं आम्ही त्यांना हे करतो आणि त्यांचं जाहीर निषेध आज आम्ही करतोय की अंगणवाडी शासकीय दुर्लक्ष करतात त्या मागण्यांचेकडे आज प्रत्येक दुवा आणि गरीब बायका याच्यात पुणे भरती करून घेतलेला आहे महिन्याभराचं मानधन त्यांनी मिळालेलं नाही आज त्याच्या मुलांच्या उपासमारीची वेळ आली आहे त्यांच्यावर उपासमाराची वेळ आला त्या त्या परत्यक्त नवऱ्याचा आधार मी माळ्याचा आधार मी आधार नाही आणि आज उपासमाची वेळ पूर्ण या सरकार शासनामुळे झालेली आहे आणि ह्या न्याय मागण्याच्या शासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे हायकोर्टाचा निर्णय लावलेला आहे खेटाळून लावलेला आहे सरकारने घटनेला काय अर्थ राहिला आहे कशाला काय अर्थ राहिला त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणूक आहेत त्या निवडणुका मध्ये ह्या महाराष्ट्र सरकारला किंवा लोकसभेच्या मोदी सरकारला शेतकऱ्यांच्या दाखवतील आणि कुटुंबासह मतदान टाकतील आणि आजचा जो आमचं आंदोलन आहे अंगणवाडी शेतकरीच्या खूप तीव्र संताप आहे आणि त्या धोरण जनतेसाठी माहिती सुरू मतदारांसाठी कळत एक आणि तू पुढं खूप मोठ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि रस्त्या रस्त्यावर करणारे मुंबईच्या रस्त्यावर करू हे आडवू पण ह्या शासनाला आम्हाला आमच्या बाहेर बाग पडू सांगतो